कसं आहे ना, मी आईकडं आले ना माझ्या की मला कामच करू वाटत नाही. त्यामुळे देवांशला आंघोळ घालायला सुद्धा मी उशीरच केला होता. आणि नको घालायची नको घालायची थोड्या वेळाने घालते म्हणत म्हणत मी खूप वेळ घातला आणि शेवटी नंतर आंघोळीला गेले. देवांशला आंघोळ घातली तर देवांश इथं उभा राहत होता आणि मस्त खेळत होता. आणि हे हा बघा, हा क्यूट असं बाळ आलं आलं होतं आमच्या घरी. तर या आजी घेऊन आल्या होत्या त्यांच्या पंतूला. बाहेर पाऊस चालू होता आणि देवांश काय घरात बसतच नव्हता. त्याचं नुसतं चालू असतं बाहेर आत बाहेर, आणि त्याला बाहेर घरात बसायला आवडत नाही अजिबात. तो असंही बाहेर फिरत असतो. मग मी काय मी ते ब्लाऊज एक कटिंग केलं होतं, मग मी त्याला खाऊ पिऊ घातलं आणि झोपवलं आणि म्हणलं चला आता एखादा ब्लाऊज तरी शिवून घेऊयात. माझ्यात हे पण एक एक्स्ट्राचं टॅलेंट आहे बरं का, की गेल्या वेळेस मी ज्यावेळेस आले होते आईकडं लास्ट टाईम, त्यावेळेस मी क्लास केला होता आरीवर्कचा आणि ब्लाऊजचा. तरी मी दोन महिन्याचा क्लास केला आणि नंतर गेले होते. पण माझ्याच्यानं काही तिथं गेल्यावर करणं झालं नाही, कारण आमच्या गावात आरीवर्कचं सामान भेटत नाही. त्यामुळं मी अर्धाच ब ब्लाऊज आरीवर्कचं पण केलं आणि ब्लाऊजला मशीनच घेतली नाही नवरोबानी आमच्या, म्हणून मग ब्लाऊज काय तिकडे शिवताच आले नाहीत. आता इथं आल्यानंतर वाटत होतं काय माहिती येतं का नाही, विसरून गेले असेल सगळं वाटत होतं. पण मी ट्राय केलं, मला एक साधा एक ब्लाऊज शिवून बघूयात म्हणून साधा कटिंग केला आणि शिवून घेतला. आणि आता ह्याला मी काजा आणि म्हणजे हुकं लावून घेते, हात शिलाई पण करून घेते. तर फायनली माझं ब्लाऊज हुकं लावून पूर्ण झालं होतं. आणि मी मला विश्वास बसत नाही की मी इतक्या दिवस ए हातात पे कात्रीसुद्धा घेतली नाही, ब्लाऊज न शिवता मी एवढा परफेक्ट ब्लाऊज शिवला होता ना की एकदम मापावर आला होता. मी ते वरून गाऊनच्या.